तर मग मंडळी आता झालेली आहे दुपार आणि मी प्रिशाला शाळेतून घेऊन आले. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. श्रीने आणि प्रिशाने दूध चपातीचा काला खाल्ला आणि तेवढ्यातच आम्हाला फोन आला एका पार्सलचा. हे आलं होतं पार्सल आमचं आणि हे स्पेशल आहे. चला तर मग मंडळी बघूयात आतमध्ये काय आहे.
टीव्हीवर बसतात का मग? टीव्ही नाही त्यात, टीव्ही नाही, टीव्ही नाही. श्री उतर खाली.
उतर खाली श्री.
राहू दे, नको तिकडूनच बघ काय, इकडून बाहेर काढ की काय.
का
येतच या. आ पडला पडला. थांब श्री. प्रिशू मांडी घालून बसा की बाळा. पोरांना नुसतं खेळायला पाहिजे. काय बोल नाही तुम्ही, काय कशाचे अनबॉक्सिंग करताय? काय आहे त्यामध्ये? काय आहे त्यामध्ये?
हातामध्ये मागवलेला आहे स्पीकर. आपल्याला माईक आहे, माईक माईक
स्पीकर आहे का रिंग लाईट आहे? रिंग लाईट आहेत. आधी बघायचे, दोन मागवलेत, 2-3 वस्तू मागवल्यात.
काय नाही
काय आहे बघायचे. श्री प्रिशाला लागल का तरी? प्रिशू मागं सर बाळा.
आणि त्यातनं कसं निघल
हां काय माहिती आता तुम्ही कोणत्या साईडनं फाटले.
मालूम
ए मागं चला. श्री प्रिशू, प्रिशू काय आहे त्यात? खूपच वेगळ्या पद्धतीनं पॅकिंग केलेली आहे तुम्ही अशा तऱ्हेनं. हे काय आहे? हा हे आहे घड्याळ नाही, ते माईक आहे, वायरलेस माईक.
घड्याळ माईक आला, वायरलेस माईक आपल्याला युट्यूबसाठी.
बघू याची क्वालिटी चेक करू आपण थोड्या वेळातच.
तर मग मंडळी आहे ना, मी आज खूप खुश आहे कारण आहे ना जेवढ्या लागणाऱ्या गोष्टी होत्या युट्यूबसाठी आपल्याला तेवढ्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. हे बघा कशावर खेळत बसले, दुडदुड दुडदुड वाजवत बसले.
किती दिवस टिकतील माहित नाही, कारण लगेच तोडून टाकायला बसलाय हा आमचा प्रिशोळ्या.
बास बाळा तसं नाही आपटायचं, आपल्याला लागणार आहे हे. इथं आपला मोबाईल ठेवायचा आहे ना.
पिलू ते खेळायची वस्तू नाही आहे. श्री ते पण खेळायची वस्तू नाही आहे.
श्री कागदाबरोबर खेळत बसली आणि इथं दुडदुड दुडदुड वाजवत बसली. ह्याच्यामध्ये स्पेशल आलेला आहे लाईट. हे बघा आता Instagramचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, राडा करते तर व्हिडिओ रोज बघा.
ते आता लाईट
तर माझ्या लाईक करायला विसरू नका. तू बोल श्री. हॅलो. सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा. तर मग मंडळी आज आहे शनिवार, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे संध्याकाळी. ह्यांना वेळ असतो त्याच्यामुळे बाहेर. मंडळी बघू शकताय श्रीनं कसं वरती धरलंय. श्री लई येडी झाली आता, सगळं समजायला लागलंय तिला. श्री कुठं धरलं तू? वरती धरलं. कुठं जायचंय तुला? पुढे जायचंय श्री दीदी पशी?
नाही जायचं ग बस.
मम्मा मागे गप्प बस.
होय प्रिशा, कुठे चालला आपण?
लगा जोरातच पाऊस यायला लागला की.
कुठे निघालोय बाळा आपण? गट्टी माझ्या बरोबर गट्टी का ग? तर मग मंडळी आम्ही फायनली आज पोचलेलो आहे आता. तर आज फॅमिली डिनर टाइम आहे मंडळी. आम्ही सगळे आलेलो आहे बाहेर जेवायला, शिवराज ढाबा. आमचा सुनामी आहे ना, त्याची जरा थोडीशी आम्हाला भीती वाटते बाहेर आणल्यावर ना, मला तर वाटते. तर मग मंडळी आज अख्खा मसूर स्पेशल, या जेवायला सगळे. नको श्री, नको चिची.
करशील का आगाऊपणा? आगाऊपणा करशील का?
श्री श्री चिची, भूक लागली का काय?
ते
श्री चिची बाबू.
तोंडातलं सगळं तुम्ही केलं.
म्हणून मंडळी मी सगळ्यात शेवट राहिलेली ॲज युजल, कारण आहे ना त्यांचं सगळ्यांचं फास्ट होतं, हे सुपर फास्ट आहेत, दादू आहे ती फास्ट आहे आणि मी एकदम स्लो आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यात शेवट राहिलेली आहे. तर मग मंडळी आमचा थोडासा प्लॅन फिसकटलेला आहे पावसामुळं, कारण पावसामुळे काही जास्त आउटडोरिंग व्हिडिओज नाही जमले करायला. अख्खा मसूर ॲज युजल तसाच होता, थोडा स्पायसी नव्हता हे ना, थोडासा कमी तिखट होता.